वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद येथील यशस्वी उद्योजक तथा ॲडव्होकेट अजय वाघाळे यांनी मृत्युपत्र एक काळाची गरज या अतिशय संवेदनशील विषयावर पुस्तक लिहिले असून सदर पुस्तकाला दिवसेंदिवस मागणी वाढत आहे. समाजामध्ये प्रॉपर्टीच्या वादावरून रक्तातील नात्यांमध्येही दुरावा निर्माण होत आहे. न्यायालयामध्येही अशा प्रकारच्या प्रकरणाचा मोठ्या प्रमाणामध्ये भर पडत असून हे कुठेतरी थांबणे गरजेचे आहे. हा धागा पकडून ॲडव्होकेट अजय वाघाळे यांनी मृत्युपत्र हे काळाची गरज या पुस्तकामध्ये अनेक कायदेशीर मुद्द्यांना हात घालण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये भारतीय उत्तराधिकारी कायदा हा तीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीसपासून आपल्या देशात अंमलात आला आहे. मृत्युपत्राचा कायदा एकत्र कुटुंबातील मृत्युपत्र न करता मयत झालेल्या व्यक्ती आणि मृत्युपत्र केलेले असल्यास त्यात नमूद केलेल्या उत्तराधिकारी यांना लागू आहे. मृत्युपत्रांचे प्रकार वेगवेगळे असून यामध्ये विशेषाधिकारी असलेले मृत्युपत्र, विशेषाधिकारी सर्वसाधारण मृत्युपत्र, सशर्त व संभाव्य मृत्युपत्र, संयुक्त मृत्युपत्र, परस्पर मृत्युपत्र, दुहेरी मृत्युपत्र, समवर्ती सामायिक मृत्युपत्र, फसवे मृत्युपत्र, स्वलिखित मृत्युपत्र, नोंदणी मृत्युपत्र, जमा केलेले मृत्युपत्र, तसेच तज्ज्ञ व्यक्तीच्या मदतीने अंध, अपंग, मूकबधीर व्यक्तीला मृत्युपत्र तयार करता येते. फक्त या व्यक्तीला आपण काय करत आहोत हे समजले पाहिजे. मृत्युपत्र हे कोणाच्याही दबावाला, धमकीला बळी पडून करता येत नाही. तसे केलेले मृत्युपत्र कायद्याने ग्राह्य धरले जात नाही. याबाबत सदर पुस्तकामध्ये सविस्तर विवेचन केले आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन R H T C news चॅनलचे मुख्य संपादक Vaijnath Gaikwad व पत्रकार मुकुंद ताटे यांनी त्यांची परळी वैजनाथ येथे रोखठोक मुलाखत घेतली. पाहूया.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत उस्मानाबाद येथील ॲडव्होकेट आदरणीय अजयजी वाघाळे सर आपल्यासोबत आहेत. त्यांनी एक संवेदनशील विषयावरती पुस्तक लिहिलेलं आहे, ज्याचं नाव मृत्यूपत्र एक काळाची गरज. अशा या विषयावरती त्यांनी आपलं पुस्तक लिहिलेलं आहे. हे पुस्तक लिहिण्यामागचा उद्देश आणि कारण काय आहे याविषयी आणि कायद्याच्या वेगवेगळ्या बाजू आणि पैलू याविषयी आपल्याला आज या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे. सर, तुमचं आर एच टी सी न्यूजमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर सर, तुम्ही हे जे पुस्तक लिहिलं, तर हे पुस्तक लिहिण्यामागचं तुमचं म्हणजे हेतू आणि हे काय, तुम्ही या पुस्तक लिहिण्याकडे कसं काय वळला, त्याचं कारण काय, रिझन?
खूप छान प्रश्न सर.
येस.
जेव्हा मी L L B pass out झालो सर आणि मी कोर्टामध्ये पहिलं पाऊल ठेवलं सर, तेव्हा मला असं जाणवलं की सर हे जी आज जी प्रकरणं जी आहेत ते प्रॉपर्टीच्या कारणावरून जास्त प्रकरणं आहेत. म्हणजे ऐंशी टक्के प्रक प्रकरणं जे कोर्टामध्ये जे आहेत, सिव्हिल दावे जे आहेत ते प्रॉपर्टीचे आहेत.
बरोबर
म्हणजे कुणाच्या घराचे आहे, शेतीचं आहे किंवा बांधाचे आहे, एका अशा वेगळ्या म्हणजे प्रॉपर्टीवरनं ह्याचा हिस्सा कमी मिळाला, जास्त मिळाला, आणि हे नात्यातली लोकं आहेत सर हे, आणि यांचे भांडणं सर कोर्टामध्ये आहेत सर. अशांची संख्या खूप आहे. मग मी हे पाहिल्यानंतर मला थोडं वाटलं की बाबा एवढं सगळं म्हणजे घरातली म्हणजे रक्तातल्या नात्यातली जी मंडळी आहेत, बहीण भावासोबतचं भांडण आहे प्रॉपर्टीसाठी, वडील मुलाचं भांडण आहे, म्हणजे जवळच्या नात्यातली लोकं हे भांडण करत आहेत, तर हे कशावर प्रॉपर्टीसाठी हिस्सा मिळण्यासाठी, प्रॉपर्टी मिळण्यासाठी आहे. तर मग मी आणि ह्याच्यामध्ये त्यांचं म्हणजे एकतर पैसा खर्च व्हायला लागला, त्याच्यामध्ये त्यांचा वेळही चालला आणि खूप म्हणजे ह्याच्यामध्ये ते मी पाहिलं सर ते जवळून. आणि मग ह्याचा मी शोध घेण्याचा प्रयत्न केला की मला असं जाणवलं की बाबा ह्याचं भारतीय उत्तराधिकारी कायदा भारतीय उत्तराधिकार कायदा एकोणीसशे पंचवीसमध्ये मृत्यूपत्राची ही प्रोव्हिजन आहे. आणि ते जर मृत्यूपत्र त्याच्या हयातीमध्ये जर कर्त्याने केला, त्याच्या प्रॉपर्टीचं हयातीमध्येच त्याचं जर पूर्ण त्याचं जर अंमलबजावणी केली, कुणाला कोणत्या वारसाला द्यायची किंवा इतर कुणाला द्यायची, तर तो त्याचा निर्णय आहे. कारण का त्यानं ती स्वतः कमवलेली प्रॉ प्रॉपर्टी असते, काबाड कष्ट करून कमवलेली प्रॉपर्टी असते आणि तो त्याचा वारसा भारतीय उत्तराधिकारी कायदा एकोणीसशे पंचवीसच्या कायद्यानुसार ते प्रॉपर्टी त्याचा अधिकार आहे ती कोणाला द्यायची ती. आणि त्यानं जर त्याच्या हयातीमध्ये जर त्या कर्त्याने जर त्याचं मृत्यूपत्र जर करून ठेवलं तर जी पुढं जी भांडणारी जी त्याची वारस आहेत त्याच्या मृत्यूच्या नंतर त्या प्रॉपर्टीवरनं, तर त्याच्यामध्ये कमी येणार आहे सर.
बरोबर.
आणि भांडण उत्कृष्टता येणार नाही, वाद होणार नाहीत, अनेक नातेसंबंध चांगले टिकून राहतील. म्हणून मृत्यूपत्र हे काळाची गरज आहे या विषयाचं मी पुस्तक लिहून समाजाची जागृती करण्याचं काम केलेलं आहे सर.
आता समाजातील असा काही उच्च अब्रू घटक आहे जो उच्च विद्याविभूषित आहे, आहे का नाही, असे लोक जवळपास हे करतातच. परंतु जो सर्वसामान्य शेतकरी असेल किंवा मिडल क्लासचा व्यक्ती असेल तर त्याच्या मनाला ही धारणाच होत नाही की आपण मृत्यूपत्र केलं पाहिजे. कारण तुमच्या पुस्तकामध्ये नमूद केलेलं आहे किंवा ते कुठेतरी भय वाटतं की ते मृत्यूबद्दल, नाही का. तर त्या लोकांमध्ये जागृती होण्याच्या दृष्टीनं तुमचं खरंच पुस्तक उप उपयुक्त राहणार आहे, आहे की नाही. तर त्या लोकांमध्ये जागृती येण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
सर पहिलं सर एक याच्यामधले जे एक अंधश्रद्धा आपण समजूया की मृत्यूचीच कल्पना आल्यानंतर माणसाला भय वाटतं, तर हे एक सत्य आहे सर की मृत्यू आज ना कधी ना कधी हे याला सामोरे जावंच लागणार आहे, ह्याला घाबरून नाही जमणार सर.
नक्की नक्की बरोबर, येणारच. येस येस येस
आता त्याच्या मागचं जी अंधश्रद्धा वगैरे हे सगळ्या गोष्टीमुळं लोकं त्याच्याकडे वळत नाहीत.
बरोबर.
आणि आपल्याकडे भारतामध्ये साठ सत्तर वयाच्या साठ सत्तरी ओलांडल्यानंतर त्याचं मृत्यूपत्र लिहिण्याचं एक विचार करतात.
विचार करतात, बरोबर आहे.
तर फॉरेन कंट्री जिथं डेव्हलप कंट्री आहेत म्हणजे अमेरिका, यू एस ए या ठिकाणी जर आपण पाहिलं तर तिथले लोक त्यांच्या हयातीमध्येच म्हणजे ते प्रॉपर्टीसाठी विल्हेवाट हे करण्यासाठी मृत्यूपत्र लिहून ठेवतात.
त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते.
असं प्रमाण तिथलं खूप आहे. आपल्या इथं ऐंशी टक्के प्रमाण आहे की जे मृत्यूपत्र न करतात त्यांचं हयातीमध्येच मृत्यू मृत्यू होतो आणि मग पुन्हा नंतर त्याच्यावरनं वादावादी सुरू होते.
येस, सुरू होते,
तर त्यांनी जास्तीत जास्त म्हणजे ह्याकडे वळावं. आता महापुरुषांचंच आपण उदाहरण देऊया, महात्मा फुलेंनी त्यांच्या हयातीमध्ये मृत्यूपत्र करून ठेवलं. तर असे वादही आपण बघतो की बाबा अंबानी कुटुंबीय असतील, अडाणी कुटुंबीय असतील किंवा इतर मोठे मोठे जे काही हे असतील त्यांच्यामध्ये सुद्धा आपण मृत्यूपत्र न केल्यामुळं वाद आपणची परिस्थिती निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते.
वाद निर्माण झाले. खरं,
म्हणून याच्या संदर्भात जनजागृती होणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आणि आज बऱ्याच अंशी म्हणजे शिकलेली जी काही विद्याविभूषित जी मंडळी आहेत ते याच्याकडे वळत आहेत. आता राहिला प्रश्न हे शेतकरी गोरगरीब आहेत यांच्यापर्यंत पोहोचणे, त्यांना जाऊन जनजागृती करणे हा एक समाज म्हणजे हे काम आहे, जनजागृतीचा प्रकार काम आहे.
येस येस. तर या मृत्यूपत्राचे प्रकार किती आहेत सर?
मृत्यूपत्राचे एकूण प्रकार अकरा आहेत सर, पण त्यातले जे मेन जे आहेत ते आपण थोडक्यात पाहूयात सर, की रजिस्टर मृत्यू मृत्यूपत्र म्हणजे की रजिस्टर करणं महत्त्वाचं आहे, नोंदणीकरण.
अच्छा, नोंदणी करत करणे. येस
तसं अशी कुठं प्रोव्हिजन कायद्यामध्ये नाही की भारतीय उत्तराधिकार कायदा एकोणीसशे पंचवीसमध्ये किंवा तुम्ही लिखित स्वरूपात पाहिजे किंवा ह्याच्या स्वरूपामध्ये पाहिजे, परंतु याच्यामध्ये जर कायद्याच्या दृष्टीने जर आपल्याला जर त्याला जर चांगलं जर हे करायचं असेल तर ते रजिस्टर करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही असंही सांगू शकता, जर तुमचे जर वारसं किंवा हे जर चांगले जर असतील तर तुम्ही तुमची इच्छा व्यक्त करून तुम्ही एका कागदावरती लिहून स्वच्छ तुमच्या बोली भाषेमध्ये हे लिहून सुद्धा तुम्ही ठेवू शकता, तसंही देखील चालतं. परंतु त्याला जर उद्या जर त्याला जर चॅलेंज केलं तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला रजिस्टर करणं, त्याला हे करणं. आता याला रजिस्टर करताना हे सगळं मृत्यूपत्र करताना कुठले कागदपत्र वगैरे लागतात करत नाही, फक्त जी प्रॉपर्टी तुम्ही ज्यांना द्यायची आहे त्याचं व्यवस्थित विवरण त्याच्यामध्ये पाहिजे.
येस.
त्याच्यामध्ये बाबा तुम्हाला समजा तुमच्या ह्या ठिकाणचा प्लॉट आहे, या ठिकाणचा बंग घर आहे, बंगला आहे, शेती आहे, तर त्या शेतीची चतुर्सीमा कुठून कुठपर्यंत आहे, तर त्याचं ते दे कुणाला द्यायचं त्याचा उल्लेख त्याच्यामध्ये असला पाहिजे. त्याची कागदपत्राची मृत्यू त्या करतानाची आवश्यकता नाही आहे. समजा बँकेमध्ये काही तुमच्या ठेवी असतील, काही पैसे असतील तर ते त्याचं व्याज आहे किंवा हे आहे असा उल्लेख पाहिजे. नुसतं एवढे मी एक लाख रुपये मी बँकेमध्ये ठेवलेले आहेत आणि ते माझ्यानंतर मृत्यूनंतर यांना द्या, पण त्याचा जर त्याचा जर व्याजाचा पण उल्लेख केला किंवा तसं तर ते एक उत्तम राहतं ते. तर त्या जे काय करायचं आपल्याला तर ते पूर्ण म्हणजे पुढचा भविष्याचा विचार करून ते मृत्यूपत्र केलं पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची त्रुटी राहणार नाही आणि ते आपल्या ज्या इच्छित व्यक्तीला ते प्रॉपर्टी व्यवस्थित मिळू शकते.
कोर्टामध्ये हे मृत्यूपत्र टिकण्यासाठी काय करणं गरजेचं आहे किंवा का टिकत नाही आहे ते मृत्यूपत्र, त्याचे काय कारण?
मृत्यूपत्र आता खूप प्रमाणामध्ये चॅलेंज केलं जात आहे. त्याच्या मागची कारणं अशी आहेत की सर, समजा करता आहे त्याच्या हयातीमध्ये त्याला मृत्यूपत्र केलं सर समजा, तर आपल्याकडली जर धारणा अशी आहे की साठ सत्तरच्या नंतर म्हणजे वयाच्या उत म्हणजे उतरतीला लागल्या लागल्यानंतर त्यांच्या मनात लक्षात येतं की आपण आता मृत्यूपत्र करायला पाहिजे.
नंतर
तर अशा परिस्थितीमध्ये मग त्यांचे ऐकण्याची कुवत म्हणजे हे नसते, दिस डोळ्यांना दिसत नाही किंवा म्हणजे अशा म्हणजे मानसिक विकलांगता त्याच्यामध्ये जाणवते. तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी डॉक्टरांचं प्रमाणपत्र घेऊन, दोन साक्षीदार त्यांच्या वयाच्या हे करून आणि एक एक्झिक्युटर म्हणजे त्याचा व्यवस्थापक वगैरे व्यवस्थित नेमून जर त्याची जर व्यवस्थितपणे त्याचं जर हे केलं, लिखित स्वरूपात रजिस्ट्रेशन केलं तर एक चांगल्या पद्धतीनं त्यांनी इच्छित व्यक्तीला ती प्रॉपर्टी देऊ शकतात. त्यासाठी त्याला ते म्हणजे अशा पद्धतीचं केलं तर ते वैध होऊ शकतं, अवैध होण्याचं प्रमाण कमी होतं सर.
बरोबर
बरं सर, तुम्ही रजिस्ट्रेशन म्हणतात, ते रजिस्ट्रेशन नेमकं कुठल्या पद्धतीने करायचं? नोटरी करून चालतं का कोर्टामध्ये नो नोंदणी करावी लागते?
नोंदणी कायद्याचं एक प्रोव्हिजन आहे, त्या अंतर्गत रजिस्टर मृत्यूपत्र केलं पाहिजे. आता बऱ्याच अंशी त्याच्यामध्ये तोंडाने सुद्धा बोलणं केलं जातं. आता खूप म्हणजे म्हणजे दहा अकरा प्रकार आहेत, पण मेन मेन आपल्याला बाबा याच्यामध्ये परस्पर केलेलं, ऐच्छिक केलेलं, अशा अनेक हे आहेत. तर त्यामध्ये रजिस्टर केलेलं कधीही चांगलं आणि त्याच्या रजिस्टरमध्ये जाऊन नोंदणी केलेलं कधीही चांगलं आणि त्याची अंमलबजावणी मृत्यूच्या नंतर होते ह्याचं भान त्याला असलं पाहिजे त्या कर्त्यांना.
हो सर, पण ते समजा आता काही लोक असं करतात किंवा नो जे ॲडव्होकेट आहेत ते नोटरी करतात, त्या नोटरी करणाऱ्या ॲडव्होकेटला ते म घरी बोलवून त्याचे वाटणीपत्र करतात, मग ते न्यायालयामध्ये ग्राह्य धरलं जातं का नाही?
आता नोटरी हे फक्त काही कालावधीसाठी तुमची एक इच्छा व्यक्त करण्यासाठी आहे, पण त्याला नोटरी केल्यानंतर ते काय कायदेशीर त्याला हे आहे का? तुम्ही त्याची नोंदणी केली पाहिजे. रजिस्टर कायद्याअंतर्गत त्याला नोंदणी कायद्याचा जो भाग आहे तो की ते तुम्ही रजिस्टर केलं पाहिजे आणि ते करूनच तुम्हाला म्हणजे त्याच्यामध्ये हे राहतं. तुमची जर वारस जर तुम्हाला त्याच्यावरती जर चॅलेंज न करतील करणार नसतील किंवा तुमचे जर वारस जर त्याच्यावरनं वाद घालणार असतील असं जर तुम्हाला खात्री असेल तर तुम्ही त्याच्यावरती सुद्धा करू शकता. त्याचं कुठंही बंधन नाही आणि असं कुठं लिखित नाही की तुम्ही लिखितच मृत्यूपत्र असावं किंवा नोंदणी करतच असावं, असं काही नाही. तुम्ही तुमची इच्छा तुम्ही एका कागदावरती स्वच्छ अक्षरामध्ये तुमच्या बोली भाषेमध्ये तुम्ही लिहून तुमच्या कपाटामध्ये ठेवू शकता आणि तुमच्या एखाद्या चांगल्या व्यक्तीला सांगू शकता की माझ्या मृत्यूनंतर हा कागद वाचून त्याच्याप्रमाणे हे प्रॉपर्टीचं विल्हेवाट कर, त्याचं व्यवस्थापन करा, असंही तुम्ही म्हणू शकता. असं म्हणजे कायद्यानं कुठलंही बंधन नाही. भारतीय उत्तराधिकारी कायदा अतिशय सोपा आणि चांगल्या पद्धतीनं ह्याचे त्याच्यामध्ये प्रोव्हिजन आहेत.
मी साध्या कागदावर लिहिलं तरी चालतं, नोटरी करून ठेवलं तरी चालतं.
बरोबर.
आता हे कायद्याच्या दृष्टीने हे झालं, परंतु आता ह्याचं जर चॅलेंज करण्याचं जर वैध अवैधचं जे आपण जो प्रश्न विचारला तर पुढं चालून म्हणजे हा जो हयातीमध्ये आहे ते तोपर्यंत ठीक आहे, सगळं वारसं ठीक आहे, त्याच्याकडे सगळं ठीक आहे, पण मृत्यूनंतर सुद्धा त्याला म्हणजे चॅलेंज केलं तर ते हे व्हावं, वैध व्हावं.
Yes yes.
आता कसं आहे, कोणी दाब दिला, दब दडपशाही केली, धमकी देऊन ते मृत्यूपत्र केलं तर त्याला म्हणजे ते हे करता आलं पाहिजे. त्याच्यात चॅलेंज झालं तर त्याच्यात सांगता आलं पाहिजे की ह्या अशा परिस्थितीमध्ये ते मृत्यूपत्र झालेलं आहे, तर ते मग कायद्याच्या दृष्टीने ते अवैध ठरू शकतं.
सर, याचं प्रकाशन कुठलं आहे तुमच्या पुस्तकाचं? कुठे केलं आहे ते प्रकाशन?
हे सर मी एक अखिल भारतीय साहित्य संमेलन, त्या साहित्य संमेलनामध्ये म्हणजे त्र्याण्णवे अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये हे पुस्तक मी प्रकाशन केलं साहित्यिकांच्या हस्ते आणि अरुणा प्रकाशनच्या माध्यमातून हे पुस्तक मी सर लिहिलं. ह्याला खूप मी दाखले वगैरे विविध म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, संघ आहेत त्या ठिकाणी भेटी दिल्या आणि त्या लोकांच्या मी मुलाखती घेतल्या आणि त्यांच्या जीवनामध्ये येणारे जे काय प्रॉब्लेम आहेत त्याचासुद्धा मी या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. काही ऐतिहासिक दाखले दिलेले आहेत आणि एक चांगलं पद्धतीनं करण्याचा मी प्रयत्न या केलेला आहे पुस्तकामध्ये. आणखी नवीन काय करता येईल?
पुस्तक उघडलं की सर तुमचं पुस्तकाची सुरुवात ही भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेपासून झालेली आहे, तर तुम्ही ही संविधानाची प्रस्ताविकाच का घेतली?
सर, संविधान आपल्यासाठी म्हणजे मोठा एक ग्रंथ आहे आपला सर.
Yes yes.
धार्मिक ग्रंथापेक्षाही मोठा ग्रंथ हा आपलं संविधान आहे सर.
नाही, बरेचसे लोक कुठलाही विधी करायचा असेल तर पहिल्यांदा देवापासून करतात, तुम्ही स- संविधानाच्या प्रस्ताविकेपासून केला.
प्रत्येकाची जास्तीची श्रद्धा आहे त्याच्या ह्याच्याप्रमाणे, परंतु मला माझ्यासाठी संविधान हे सर्वात महत्त्वाचं आहे. मी कायद्याचा अभ्यासक आहे, त्याच्यामुळे माझ्यासाठी संविधान महत्त्वाचं आहे आणि म्हणून मी संविधानाची प्रस्ताविका माझ्या पुस्तकामध्ये केलेली आहे सर, समावेश केलेला आहे.
बरोबर आहे. गुड, बढिया बढिया सर. अं, बऱ्याचदा असं होतं सर की तुमच्या त्या पुस्तकामध्ये अं, उदाहरण तुम्ही दिलेलं आहे किंवा स्मशानातील कावळा आहे ना, तर तिथे काहीतरी अंधश्रद्धा आहे, कारण अं, स्मशानातील कावळा हा स्पेशली चॅप्टर आहे तुमचा त्याच्यामध्ये, बरोबर आहे की नाही?
Yes sir, yes sir.
या संदर्भात काय सांगाल?
सर बघा, पूर्वीच्या काळी काय एवढे म्हणजे शिक्षणाचं प्रमाण नव्हतं सर आणि लोक म्हणजे कल्पना मी त्या ठिकाणी मांडलेली आहे.
नव्हतं नव्हतं.
जर समजा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर बाबा हिंदू धर्म पद्धतीप्रमाणे त्यांना त्याच्या मृत्यूनंतर एक नैवेद्य देण्याचा प्रकार असतो सर आणि त्या म त्याच्या त्या स्मशानामध्ये जाऊन त्याची वाट पाहतात, कावळ्याची वाट पाहतात आणि तो कावळा येईना गेला तर त्याची इच्छा काय आहे ते व्यक्त करण्यासाठी प्रयत्न करतात सर.
येस, होय होय, ते पाहता.
तर बोललं जातं सर बाबा, मग ते जवळचे नातेवाईक असतील, मुलं असतील, बाबा मी हे असं तुमचं हे असं करीन, मी तसं करीन, त्यामुळे त्यांना एक समाधान वाटेल आणि एक श्रद्धा श्रद्धा म्हणून आपण ह्या गोष्टीकडे बघूयात आणि त्या पद्धतीनं त्याच्या त्या सगळ्या विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न ते वारस करत असतात की बाबा मी कुठलंही भांडण तंटा करणार नाही, मी माझ्या मुलगी असेल तर त्याचं लग्न लावून देईन, बहीण असेल तर बहिणीचं लग्न लावून देईन, भाऊ असेल तर त्या प्रॉपर्टी जी काय असेल ते आम्ही व्यवस्थित कुठल्याही प्रकारचं भांडण तंटा न करता त्याचं आम्ही हे करून घेऊ.
Yes yes
आपल्याला म्हणजे जी काही इच्छा असतील ते पूर्ण करण्याचं तिथं व्यक्त केलं जातं त्याच्या त्या म्हणजे सरणावरती आपण असं म्हणूया, त्याच्या त्या मृत्यूच्या त्या माती आपण जे म्हणतो ना त्या थडग्यावरती आपण जाऊन ते इच्छा व्यक्त करतो.
yes yes
ते पूर्वीच्या काळापासून हे चालत आलेलं आहे आणि म्हणून मला त्या ठिकाणी बाबा अशाही पद्धतीनं पूर्वीच्या काळी हे होतं की बाबा हे लोक आपण अशा पद्धतीने इच्छा व्यक्त करतात आणि त्याचाच भाग हे मृत्यूपत्र आहे, इच्छापत्र आहे की त्याच्यातनं ते इच्छा व्यक्त करू शकतात.
yes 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 yes.
इथे लिखत आहे ते तो होतं आहे म्हणजे तोंडाने ते इच्छा व्यक्त केली जाते.
असं कुठंतरी असं वाटतं आम्हाला की तुम्ही अंधश्रद्धेवर सुद्धा इनडायरेक्टली त्या चॅप्टरमधून प्रहार केला आहे, बरोबर आहे की नाही?
हो, येस सर, येस
आता ते काही जणांना रुचणार नाही, पचणार नाही, बरोबर आहे, पण जे वास्तव सत्य आहे ते मांडलं पाहिजे.
yes yes मानलं पाहिजे सर. येस येस येस.
नक्की नक्की, बढिया सर.
खरं आपल्याकडे फार मोठं म्हणजे श्रद्धावान लोक आहेत, त्यांच्या धार्मिक कुठल्या भावनेला टेच नसला पोचलं, परंतु आपल्याला ते दाखवायचं सर. आणि हे परिस्थिती समाजामध्ये आज आहे, आपण काही वेगळं काही दाखवत नाही समाजामध्ये.
Yes yes, नक्की.
याचा उद्देश असा आहे की बाबा जास्तीत जास्त प्रमाणात लोकांनी समाजातले म्हणजे हे आहे ती मृत्यूपत्र करावं, त्याच्या हयातीमध्ये करावं, हाच उद्देश आहे सर.
येस येस, बरोबर.
सर, अलीकडच्या काळामध्ये या प्रॉपर्टीमुळे, नात्यामुळं दुरावा निर्माण होत चाललेला आहे, आहे की नाही?
Yes sir.
त्याला बऱ्याचशा गोष्टी कारणीभूत आहे. पूर्वी जसं नात्यामध्ये आपुलकी आणि प्रेम होतं जुन्या माणसामध्ये, ती आता राहिली नाही असं प्रत्येकजण बोलतो आणि आपण ते अनुभवतोय सुद्धा, आहे की नाही? तर मग सगळेच प्रश्न कायद्याने सुटणार नाही आहेत, तर त्यासाठी काय करावं लागेल?
नाही सर, आता प्रत्येकाने आता हे कोविडनं आपल्याला खूप शिकवलेलं आहे सर, की बाबा आत्ताच माणूस असा मी पाहिलेला, जवळच्या नात्यातला असेल, मित्र असेल, आणि असं बोलत बोलत तो माणूस गेलेला आहे.
शिकवलं. नक्की नक्की, बरोबर. होय, गेला गेला, खरं आहे,
मग इथं प्रॉपर्टी वगैरे हे काय आलं का सांगा, काय सोबत आलं सांगा?
खरं आहे, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही ना.
Yes yes,
आता ह्या गोष्टी त्यांनी मृत्यू हे डोळ्यासमोर ठेवला पाहिजे सर.
खरंच आहे, खरंच,
आणि जेव्हा तो मृत्यू डोळ्यासमोर ठेवतो, एक ना एक दिवस आपल्याला जायचं आहे सोडून, जग सोडून जायचं आहे, आणि हे जी प्रॉपर्टी आपल्याला इथंच ठेवायची आहे, जर ह्या जीवनामध्येच आपल्याला काहीतरी चांगलं करायचं आहे हा उद्देश जर ठेवून प्रत्येकानं जर जगलं तर नात्यामध्ये विश्वास येणार नाही, वाद होणार नाहीत आणि एक चांगलं जीवन आपण त्या माध्यमातून जगू शकतो सर.
खरं आहे, खरं आहे. बऱ्याचदा असं होतं सर की न्यायालयामध्ये जेव्हा एखादं प्रकरण गेलं की तिथे तारीख पे तारीख सार स सतत चालू राहतं आणि मग विलंब लागतो न्याय मिळायला. आणि मग आपल्या भारतीय याच्यामध्ये पुस्तकांमध्ये सुद्धा कायद्यांच्या असं लिहिलेलं आहे की उशिरा मिळालेला न्याय म्हणजे एक प्रकारचा अन्यायच आहे. तर मग आपल्या न्यायालयातील जलद गतीनं प्रकरणाचा निवाडा होण्याच्या दृष्टीनं काय करावं लागेल असं तुम्हाला
सर आता हा खूप छान प्रश्न विचारलात आपण सर, की बघा न्यायालयावरचा बोजा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि न्यायाधीश जे आहेत ते खूप कमी आहेत सर.
आहे? नक्की नक्की, Yes yes. आणि ते माणसंच आहेत शेवटी.
म्हणजे आ- आज तेही माणसंच आहेत आणि त्यांच्या आणखी जागा म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात व्हॅकन्सी आहेत न्यायाधीशांच्या, जे प्रॉब्लेम्स आहेत खूप मोठ्या प्रमाणात, असे ढिगारे आहेत नुसते फायलीच्या, पण ते सोडवायला त्या ठिकाणी तेवढी व्यवस्था आपल्याकडे आणखी उपलब्ध नाही आहे सर.
नक्की. अच्छा, yes yes
तर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण म्हणून एक भाग आहे की त्या ठिकाणी लोक अदालत भरवली जाते.
yes yes,
जे म्हणजे म्हणजे जास्ती दिवस म्हणजे विलंबित प्रकरण आहेत तर त्याचं लवकरात लवकर निपटारा करण्यासाठी लोक अदालत म्हणजे लोक न्यायालयाची संकल्पना पुढे आलेली आहे.
आहे आहे, बरोबर.
म्हणजे सुप्रीम कोर्टाचे जज एस एम भगवती यांच्या विचारातून ही संकल्पना पुढे आलेली आहे आणि त्या माध्यमातून दर तीन महिन्याला म्हणजे देशामध्ये संपूर्ण म्हणजे तालुका कोर्ट असेल, जिल्हा न्यायालय असेल, हा सुप हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल, तर दर तीन महिन्याला या ठिकाणी लोक न्यायालयाची भरवलं जातं आणि जे काही प्रकरण आहेत त्या ठिकाणी संवादातून ते मिटवले जातात.
येस, बढिया बढिया. येस येस येस, होय
आणि जे काही ती वर्षानुवर्षे जे तारीख पे तारीख जे आपण म्हणतात तर ते कुठंतरी म्हणजे ते एकमेकाच्या संवादातून मिटल्यामुळं ते बंद होण्याचा मार्ग आहे.
होय होय,
तर त्याचाही अवलंब करावा असं मी आपल्या माध्यमातून मी सांगतो शकतो सर.
नाही, बढिया आहे. लोक लोकन्यायालय ही संकल्पना खरंच खूप चांगली आहे. लोकांनी त्याचा जास्तीत जास्त उपभोग घेणं गरजेचं आहे, कारण वितुष्ट वाढत जाण्यापेक्षा ती जितक्या आपल्या आयुष्यातून कमी आणि लवकर होतील ते तितकंच चांगलं आहे. तर पुढचा प्रश्न असा आहे सर की सुप्रीम कोर्टातल्या अ, काही जजेसवर गेल्या दोन चार वर्षापूर्वी घुसमट होत असल्याचं एक त्यांचं हे होतं, तुम्ही पाहिलं असेल, वाचलं असेल. आणि मग त्या जजची घुसमटला वाचा फोडण्यासाठी जजसुद्धा मीडियावाल्याकडे आले होते. त्यांनी आउट ऑफ कोर्टाच्या बाहेर मीडियामध्ये सुद्धा त्यांची घुसमट सांगितली होती, बरोबर आहे की नाही? तर मीडिया हे एक खूप मोठं माध्यम आहे. तर या बाबतीत तुम्ही कसं पाहता याच्याकडे?
सर आता ही न्यायव्यवस्थेतला प्रश्न आहे सर.
Yes yes येस येस बरोबर आहेच आहे, आहेच आहे.
आता तुम्ही कसं पाहता त्याच्यावरती अवलंबून आहे. घुसमट तर सगळीकडेच होते, आजची परिस्थितीच अशा पद्धतीचं आहे आणि चौथा खांब आपण म्हणतो आपण न्यायव्यवस्था आणि पत्रकारिता हे जर एकमेकांनी जर हातात हात मिळून काम केलं तर कुणावरही बर्डन येणार नाही आणि एक चांगल्या पद्धतीनं एक काम होऊ शकतं सर याच्यातनं.
खरं आहे, खरं आहे. येस येस खरं आहे, खरं खरं आहे.
त्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे.
आता तुमचा हा विषय जो आहे किंवा मृत्यूपत्र काळाची गरज, खऱ्या अर्थानं आपल्याला वेळ कमी पडेल, कारण हा खूप सविस्तर आणि गरजेचा विषय आहे, आहे की नाही? तर माझा पुढचा प्रश्न असा आहे की आज तुम्ही एक वकील आहात, एक उद्योजक आहात आणि कुठेतरी एक पाऊल तुम्ही पुढे आलात, तर मग तुमच्या ह्या यशाच्या पाठीमागं कोणाचा हात आहे? असं म्हटलं जातं किंवा एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात आहे. तर तुमच्या या संघर्षाच्या पाठीमागं किंवा या यशाच्या पाठीमागं कोणाचा हात आहे? तुम्हाला मदत करणारी लोकं कोण आहेत? कारण ते खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण कुठेला त्या चांगल्या स्टेजवरती जातो, नाही का, चांगल्या ध्येयापर्यंत पोहोचतो, तर आपल्याला पडद्यामागून मदत करणारे हात कोण आहेत याचं आपल्याला सांगण्यासाठी नक्कीच कुठेतरी एक उत्सुकता असते, की नाही? तर तुमच्या यशामागे कोणाचा हात आहे?
खूप छान प्रश्न विचारला सर. मला हे इतिहा इतिहासाकडं माझा आठवला सर याच्या नंतर की मी स्वातंत्र्य सैनिकांच्या शाळेमध्ये म्हणजे जे freedom fighter त्या ठिकाणी म्हणजे त्यांच्या संकल्पनेतून स्वात म्हणजे झालेली निर्माण ती शाळा आणि त्या शाळेमध्ये मी शिकलेला विद्यार्थी सर.
क्या बात. Yes yes,
आणि चळवळ काय असते म्हणजे ते मी पाहिलेलं आहे सर. आणि ह्या चळवळीच्या माध्यमातून मला अनेक विचार, अनेक म्हणजे डोक म्हणजे माझ्या हे संकल्पना रूढ होत गेल्या आणि वेगवेगळ्या विषयावरती मी काम करू लागलो सर. त्या ठिकाणी मला अनेक गुरु म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातले गुरु भेटले. आता खूप म्हणजे असं सगळ्यांची नावं घेत नाही करण्यापेक्षा मी सगळ्यांनाच मी त्या ठिकाणी देतो. आता लॉ क्षेत्रामध्ये अनेक गुरु आहेत माझे, उद्योग व्यवसाय क्षेत्रामध्ये अनेक गुरु आहेत माझ्या, शिक्षण क्षेत्रामध्ये माझे अनेक गुरु आहेत. मी ह्यांना श्रेय देतो सर.
क्या बात, बढिया. तर सर, अलीकडच्या काळामध्ये हे जे प्रॉपर्टीच्या माध्यमातून जे समाजामध्ये नात्यामध्ये जे दुरावा निर्माण झालेला आहे, आहे का नाही, तर हे असं घडू नये त्याच्यापूर्वी आपण तजवीज केली तर त्याच्यासाठी मृत्यूपत्र हा एक उत्तम पर्याय आहे. आज जरी आपल्याला ते क्लेशदायक वाटत असलं, नाही का, मृत्यूपत्र तयार करणं, परंतु ते काळानुरूप गरजेचं आहे, आहे का नाही? हे खूप अतिशय संवेदनशील आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही त्या पुस्तकामध्ये मुद्दा मांडला आहे. त्याला तुम्हाला बरंचसं स्ट्रगल करायला लागलं असणार आहे, वेगवेगळ्या कायद्याचा संदर्भ घ्यावा लागणार असणार आहे. ही साधी गोष्ट नाही, एका दिवसात एका रात्रीत हे पुस्तक होणार नाही, आहे का नाही? त्यामागे अनेक दिवस रात्र लिहिणे, त्याची तयारी करणे. तर हे जाता जाता मला हे म्हणायचं किंवा अशा लोकांचे वाद होऊ नयेत, अशा लोकांसाठी तुम्ही काय संदेश देणार?
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या हयातीमध्ये मृत्यूपत्र करणं फार गरजेचं आहे. इवन मृत्यूपत्र ही काळाची गरजच आहे. तुम्ही हे केल्यानंतर नात्यामध्ये जी दुस्तता निर्माण होत आहे, दुरावा नि जो निर्माण होत आहे तो दूर होण्या होईल आणि एक चांगलं तुम्ही एक स समाजामध्ये चांगला संदेश द्याल की तुमचे नातवं जी प्रगतीचं जेव्हा म्हणजे करायचं जे दिवस आहेत त्या दिवसामध्ये जर ते कोर्टामध्ये जर चकरा मारत असतील, न्यायालयाची जर पायऱ्या होत असतील तर यातून कुणाचंही साध्य होणार नाही.
खरं
तर तुम्ही तुमच्या हयातीमध्ये जे काय तुम्ही मिळवलेलं आहे त्याचं विल्हेवाट तुम्ही आताच करा ना, मृत्यूनंतर त्याची म्हणजे अंमलबजावणी होणार आहे.
बरोबर,
जसं तुम्ही आताच्या जीवनामध्ये हयातीमध्ये जसं पद्धतीने नियोजन करता जगण्याचं, रोजच्या सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत किंवा महिन्याचं दोन महिन्याचं ह्या किंवा त्या मुलांच्या शिक्षणाचं, आरोग्याचं किंवा त्यांच्या पुढच्या भविष्याचं हा सगळा जसं विचार करता तसं तुमच्या कर नंतर तुमच्या मुलांनी कुठल्याही प्रकारचा वाद घालू नये, त्यांचंही जीवन सुखकर व्हावं आणि तुमचंही एक नाव व्हावं. तुमच्या वारसांनी जर कुणाला चांगलं वाटेल, समजा तुमचे जर वारस जर तुमच्या हयातीनंतर तुम्ही का त्या ठिकाणी पाहिला नाहीत, परंतु तुमच्या प्रॉपर्टी जी कष्टानं तुम्ही मिळवलेली आहे, पै पै पैसा करून तुम्ही जमवलेली प्रॉपर्टी आहे आणि त्याच्यासाठी जर तुमचे नातलग नात्यातले जर वारस जर किंवा ते जर वाद घालत असतील तर कुणाला चांगलं वाटणार आहे. तर ते फक्त तुम्ही ते होऊ नये जर असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमच्या हयातीमध्ये मृत्यूपत्र करणं फार गरजेचं आहे सर.
खरं आहे सर. या ठिकाणी उस्मानाबादहून आलेले ॲडव्होकेट आदरणीय अजयजी वाघाळे सर यांनी थोड्याच वेळेमध्ये, कमी वेळेमध्ये अंधश्रद्धा असेल, या कायद्याच्या वेगवेगळ्या बाजू असतील, समाजातल्या नात्यातील दुरावा असेल, या सगळ्या विषयाला स्पर्श केला आहे. खऱ्या अर्थाने त्यांनी हे पुस्तक लिहून एक समाजाला प्रेरणा देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. सर, आम्ही पुन्हा पुन्हा या टॉपिकवरती आणि तुमच्या वेगवेगळ्या कायद्याच्या बाजूसाठी उस्मानाबादलासुद्धा येऊ आम्ही तुमचा वेळ घेऊन नक्की. या ठिकाणी सरांनी आर एच टी सी न्यूजसाठी आपला अमूल्य वेळ दिला म्हणून या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आदरणीय पत्रकार मुकुंदजी ताटे, कॅमेरामन कबीरासह मी संपादक Vaijnath Gaikwad, R H T C news network, Parli.